नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की शुक्रवारी निफ्टीमध्ये साधारण 23,100च्या आसपास क्लोजिंग झालेलं होतं. आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. 22,950च्या आसपास आज आपल्याला ओपनिंग बघायला मिळालं आणि त्यानंतर थोडंसं सेलिंग आलं, मात्र त्यानंतर लगेच रिकव्हरी आली. आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं असतं की ज्या ज्या वेळेला मार्केट समजा हे आदल्या दिवशीचं क्लोजिंग इथे असेल आणि मार्केट समजा गॅप अप ओपन झालं तर शक्यता काय असते की आधी एकदा ते खालच्या दिशेनं येईल आणि त्यानंतर मग बाउन्स होऊन मग कुठे जाणार ते ठरेल, म्हणजे मग वर जाणार का तिथून पुढे सेलिंग कंटिन्यू होणार हे मग ठरतं. तसंच जेव्हा गॅप डाऊन ओपन होतं, इथे आदल्या दिवशी क्लोजिंग इथे झालं असेल आणि गॅप डाऊन ओपन झालं तर आपल्याला वरच्या दिशेने एक मुवमेंट आपल्याला नक्की बघायला मिळते. त्यानंतर मग सेलिंग येतं आणि मग हे सेलिंग आल्यानंतर त्यानंतर आणखीन सेलिंग कंटिन्यू होणार का त्यानंतर पुन्हा इथनं बाउन्स येणार ही गोष्ट मग त्यानंतर अवलंबून असते. तर त्यामुळे पहिला जो गॅप डाऊन ओपनिंग नंतर पहिली जी मुवमेंट असते ती थोडी का होईना आपल्याला वरच्या दिशेनं आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या दिशेनं बघायला मिळते. ज्या ज्या वेळेला गॅप अप ओपन होतं त्या त्या वेळेला ती थोडंसं सेलिंग शार्प असतं, त्यामुळे ते अगदी ह्या लेवलच्या जवळपर्यंत पोहोचू शकतं. पण ज्या वेळेला गॅप डाऊन असतं आणि खूप जास्त गॅप डाऊन असतं त्यावेळेला थोडं वर यायचा प्रयत्न केला जातो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवूनच बाकी सर्व मग Trading आणि त्यासाठीचं विश्लेषण करणं आवश्यक आहे. आता इथे जर बघितलं तर 22,950च्या आसपास ओपन जरी झालं असलं तरी खाली 22,900 पर्यंत सुद्धा आलेलं होतं. त्यानंतर जो बाउन्स झाला आणि आपण इथे बघू शकतो की 23,000च्या आसपास आल्यानंतर आपल्याला बराच वेळ इथे राहिलं, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास इथे आपल्याला ह्या तीन कॅन्डल इथल्या इथे बनताना बघायला मिळाल्या. आणि त्यानंतर मग आपल्याला काय झालं, इथे ब्रेकडाऊन झालं आणि एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. मात्र इथे एक गोष्ट लक्षात काय ठेवली पाहिजे, गॅप डाऊन ओपन झालंय म्हणून लगेच ज्यांनी सेलिंग केलं त्यांना बराच काळ अडकून पडावं लागलं आणि ही कॅन्डलमध्ये ज्यांना सेलिंग करता आलं नाही आणि ही कॅन्डल झाल्यानंतर ज्यांनी पुन्हा इथे पुट बाय केला असेल किंवा इथे शॉर्ट सेल केलं असेल तर इथे त्या लोकांना पुन्हा अडकवून ठेवलं आणि बराच काळ अडकवलं. आपल्याला एक वेळ असं वाटत होतं की आता रिव्हर्सल येतं की काय, आणि त्यानंतर मग दुपारनंतर 12 वाजल्यानंतर मग आपल्याला इथे ही कॅन्डल बनली आणि मग पुन्हा एकदा हळूहळू सेलिंग स्टार्ट झालं. मात्र ह्या सगळ्यामध्ये आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये दोन्ही वेळेला जर आपण थोडा इथे थोडी घाई केली असती आणि इथे थोडा उशीर केला असता तर दोन्ही वेळेला आपल्याला इथे ट्रॅप व्हायला लागलं असतं. ह्याच्यासाठी परफेक्ट एंट्री कुठे घ्यायची असते, परफेक्ट आपल्याला स्टॉप लॉस कुठे ठेवायचा, टार्गेट कुठे ठेवायचं, ओपन झाल्यानंतर काय होऊ शकतं ह्याचा कसं विश्लेषण करायचं. जर तुम्ही हे सर्व व्हिडिओ नियमित बघत असाल तर तुम्हाला आतापर्यंत या सर्व गोष्टी हळूहळू समजायला लागल्या असतील. त्याबरोबर नुसतं व्हिडिओ बघून उपयोग नाही, दुसऱ्या दिवशी तुमच्या मनात Trading करायच्या आधी ते डोक्यात आलं पाहिजे की आता गॅप डाऊन ओपन होतंय, काय काय होऊ शकतं. तर इथे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की खाली ओपन होतंय, 23,000ला एकदा टच करायला नक्की जाणार, कारण गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर एक तरी छोटा बाउन्स येण्याची शक्यता असते. हा, आता काहीतरी स्ट्रॉंगच न्यूज असेल तर गॅप डाऊन ओपन झालं. आता उद्या समजा गॅप डाऊन ओपन झालं तर आज ज्या पद्धतीनं आपल्याला बघायला मिळालंय तसंच बघायला उद्या मिळेल असं नाही. उद्या गॅप डाऊन ओपन झाल्यावर समजा इथे ओपन झालं, थोडंसं वर जाईल आणि लगेच खाली येऊन आपल्याला एक रेड कॅन्डल बनलेली बघायला मिळणार, कारण ऑलरेडी गॅप डाऊन झाल्यानंतर बाहेरनी प्रयत्न केला होता किंवा ज्यांनी ज्यांनी शॉर्ट सेल केलं होतं त्यांनी थोडंसं शॉर्ट कव्हरिंग करून प्रयत्न केला होता वर नेण्याचा, मात्र ते टिकलं नाही. आता एकदा कळलंय आपल्याला की 23,000च्या सुद्धा खाली गेलंय, आता काय होऊ शकतं, आता गॅप डाऊन ओपन झालं तर आणखीन थोडंसं खाली जाऊ शकतं. तर हे आपल्याला सर्व गोष्टी ज्या आहेत हे अर्थात प्रीमियम ग्रुपवर जर तुम्ही जॉईन असाल तर त्यामध्ये तुम्हाला येणाऱ्या काळात जो व्हिडिओ येईल त्यामध्ये ही सर्व माहिती सांगितली जाईल की ह्या ठिकाणी मी स्वतः कशा पद्धतीनं ट्रेड केलं. तर हे झालं आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता एक गोष्ट इथे आपल्याला लक्षात ठेवायची आहे की ज्या पद्धतीनं सेलिंग झालंय, म्हणजे पहिल्यांदा थोडा बाउन्स झाला, गॅप डाऊन झालं, 23,000चा रेझिस्टन्स घेतलाय, त्यानंतर खाली आल्यावर पुन्हा जो बाउन्स झाला ह्याच्यामध्ये पुन्हा आपण 23,000 पर्यंत पोहोचलो नाहीये. आपण इथे बघू शकतो की साधारण 22,950च्या आसपासच आपल्याला इथे हाय बनलेला आहे आणि त्यानंतर इथून खाली जायला सुरुवात झाली. म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हळूहळू जो हाय आहे तो खाली सरकतोय आणि जो लो आहे तो सुद्धा आणखीन खाली सरकतोय. म्हणजे मग अशा वेळेला आपल्याला जोपर्यंत हे स्ट्रक्चर चालू राहणार आहे तोपर्यंत सेलिंग आपल्याला बघायला मिळणार आहे. आता उद्यासाठी आपण मंगळवारसाठी काय केलंय, 22,900 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल 22,775 आहे. दोघांमध्ये 100 पेक्षा थोडंसं जास्त डिफरन्स असल्यामुळे आपण इथे 22,840च्या आसपास सेंटर लाईन घेतलेली आहे. आता 22,840च्या खाली ओपन झालं, 22,775 ते 22,840 ह्या रेंजमध्ये फ्लॅट ओपनिंग झालं आणि खाली जायला लागलं, 22,775च्या खाली जायला लागलं तर नक्की काय होऊ शकतं, एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि खाली जात असताना 22,725, 22,675 आणि 22,625 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. टेक्निकली मग 22,500च्या दिशेनं वाटचाल होताना आपल्याला दिसू शकते. अर्थात चार्ट पॅटर्ननुसार, प्राइस ऍक्शननुसार आपल्याला खाली कुठे कुठे सपोर्ट आहे हे आपण आता थोड्याच वेळात बघणार आहे. मी जेव्हा डेली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला दाखवीन त्यावेळेला आपल्याला खाली जाताना कुठे कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि कोणता सपोर्ट तुटला तर कोणत्या लेवल येऊ शकतात हे आपल्याला बघता येणार आहे. मात्र इथे फ्लॅट ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जायला लागलं तर काय होईल, 22,900 आणि 22,950 हा एरिया आपल्यासाठी आता काय आहे, रेझिस्टन्स झोन आहे. तर त्याच्यामुळे काय होईल, खाली ओपन झालंय, वर जायचा प्रयत्न करतोय, तर ह्या एरियात कुठेतरी म्हणजे 22,900 ला असेल, 22,925 असेल किंवा 22,950 असेल, इथून कुठून तरी आपल्याला रिव्हर्सल येताना बघायला मिळू शकतं. जर समजा खाली ओपन होऊन वर जायला लागलं तर ह्या एवढ्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला सावध राहावं लागणार आहे. फार रेअर केसमध्ये जर रिकव्हरी येणार असेल, कारण पुढच्या आठवड्यात आपल्याला बजेट असणार आहे, तर त्यामुळे जर रिकव्हरी येणार असेल तर काय होईल, खूप जास्त गॅपअप ओपन झालं, 22,900च्या सुद्धा वर ओपन झालं तर मग काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर थोडंसं खाली येईल आणि त्यानंतर जर पुन्हा बाउन्स आला आणि ह्या बाउन्समध्ये पुन्हा 22,900च्या वर टिकायला लागलं तर मग काय होईल, 22,950, 23,000, 23,050 ही तीन टार्गेट वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. मात्र त्यासाठी स्ट्रॉंग मोमेंटम होणं आवश्यक आहे. अर्थात तसा स्ट्रॉंग मोमेंटम आज आपल्याला बघायला मिळाला नाही. हे थोडासा प्रयत्न इथे झाला, थोडासा प्रयत्न इथे झाला, पण त्यानंतर मात्र आपल्याला कुठलाही प्रयत्न दिसलेला नाही. तर हे झालं आपल्याला डेली टाइम सॉरी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर कशा प्रकारे उद्या मुवमेंट होऊ शकते. आता आपल्याला थोडंसं काय करायचं आहे, डेली टाइम फ्रेमवर जाऊन चेक करायचंय की आपल्याला हा चार्ट कशा पद्धतीनं दिसतोय आणि खाली जाताना कुठे कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो हे आपल्याला शोधून काढायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे डेली टाइम फ्रेमवरचा चार्ट ओपन करतोय. काही कारणानं तो ओपन होत नाहीये. ओके, आपण चेक करूया.
ओके, आपण पुन्हा एकदा चेक करूया. ठीक आहे, आता डेली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन झालेला आहे. आपण काय करू, इथे ह्या ज्या सगळ्या लेवल दिसत आहेत ह्या थोडं कन्फ्यूज होऊ शकतो म्हणून आपण काढून टाकूया. आपण जर डेली टाइम फ्रेमवरचा चार्ट ओपन केलाय आणि मागे जाऊन चेक करतोय तर आपल्याला सपोर्ट आता कुठे दिसतोय, तर साधारणपणे पूर्वीचा जर सपोर्ट बघितला आपल्याला तर सपोर्ट दिसतोय आपल्याला साधारण इथे 22,775च्या इथे. मी काय करतो, या लेवल काढतो, कारण काय होईल परत आपल्याला त्या लेवल इथे दिसाव्या लागतील. 22,775च्या आसपास आज जर तुम्ही बघितलं तर आज तिथेच सपोर्ट घेतला आपल्याला दिसून येतोय. आजचा जर लो बघितला तर तुमच्या लक्षात येईल की 22,786 होता. हा सपोर्ट इथे का घेतला गेला, कारण पूर्वी तुम्ही ज्या वेळेला इथे तेजी होत होती तेव्हा इथे 22,775 ला जाऊन रेजिस्टन्स घेतला होता, 22,775 ला जाऊन रेजिस्टन्स घेतला होता. त्यानंतर एकदा ब्रेकआउट दिलं होतं, परत लेवल टेस्ट करायला खाली आलं होतं आणि त्यानंतर जेव्हा तेजी झाली त्यानंतर मग ही लेवल सपोर्ट म्हणून आता काम करते. आज 22,775च्या आसपास आलेला आहे. जर ही लेवल तोडली तर आता कुठपर्यंत जाऊ शकतं हे समजण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, थोडंसं मागे जाऊन चेक करावं लागेल. आपण थोडंसं मागे जाऊन इथे चेक करूया. तर इथे तुम्हाला दिसतंय की ज्या वेळेला पुन्हा वर जात होतं त्यावेळेला इथे आपल्याला हा एक लो बनलेला दिसतोय, हा लो बनलेला दिसतोय. तर साधारणपणे आपल्याला लक्षात येईल की हा जो लो बनलाय तर 22,775च्या खाली आल्यानंतर मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो, तर 22,650च्या आसपास, म्हणजे आपण जे तिसरं टार्गेट दिलंय 625च्या आसपास, तर त्याच्या थोडंसं वर आपल्याला थोडासा सपोर्ट दिसतोय. हे जर तुटलं तर मग आपल्याला 22,500च्या दिशेनं जाताना बघायला मिळू शकेल, कारण त्यानंतर आपल्याला कुठेही सपोर्ट दिसत नाही. मग खूप खाली आपल्याला गेल्यानंतर इलेक्शनच्या काळात जे हे झालं होतं तिथपर्यंत आपण मग खाली जाऊ शकतो. तर अर्थात एवढं जाईल का नाही, बजेटमध्ये आपल्याला जर काही चांगल्या घोषणा आल्या तर कदाचित काय होईल, या आठवड्यात इथून थोडंसं खाली येईल आणि मग आपल्याला बाउन्स सुद्धा बघायला मिळू शकतो. तर ह्या पद्धतीनं आपल्याला गोष्टी लक्षात ठेवायला लागतील. आता आपण पटकन जाऊया आणि बँक निफ्टीचा चार्ट बघूया. बँक निफ्टीमध्ये थोडीशी परिस्थिती वेगळी आहे निफ्टीच्या तुलनेत. बँक निफ्टीमध्ये थोडी चांगली रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली होती. अर्थात चांगली रिकव्हरी निफ्टीच्या तुलनेत आहे. ओव्हरऑल बघितलं तर काही चांगली रिकव्हरी नाही आहे, पण जी काही रिकव्हरी झाली निफ्टीच्या तुलनेत इथे आपल्याला जास्त चांगली रिकव्हरी बघायला मिळाली. इथे जर तुम्ही बघितलं तर गॅप डाऊन ओपनिंग झालं, गॅप डाऊन ओपनिंग खूप खाली झालं होतं, म्हणजे साधारणपणे 47,900च्या आसपास. त्यानंतर आपल्याला जो बाउन्स आला आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालं त्या एरियामध्ये आल्यानंतर, म्हणजे त्याच्या आसपास आल्यावर पहिल्यांदा रेजिस्टन्स घेऊन खाली गेलं. इथे बघा लो ब्रेक झाला नाही, इथून खाली जाताना लो ब्रेक होणं आवश्यक होतं, मी नेहमी सांगतो आणि प्रीमियम ग्रुपवर ह्याच्यासाठी आपण 2-3 व्हिडिओमध्ये कंटिन्युअस दाखवलेलं आहे आणि इथे सुद्धा आता मी तितक्याच क्लॅरिटीनं सांगतोय. ज्या वेळेला आपल्याला एक तेजी होतीये, एक हाय बनतोय आणि पुन्हा खाली येतंय, 50%ची लेवल तोडली आहे आणि खाली येतंय, खाली येताना जर हा लो तोडला नाही आणि जर रिव्हर्सल आलं परत तर काय होतं, अशा वेळेला मग हा हाय ब्रेक नक्की होतो, याची शक्यता जास्त असते. नक्की होतो याचा अर्थ इथे मार्केटमध्ये नक्की काहीच नसतं, पण त्याची शक्यता 70-80% असते की जर समजा हा लो नाही तुटला आणि इथून वर जायला लागलं तर हा हाय तुटण्याची, या हायपर्यंत पोहोचण्याची शक्यता वाढते. तुम्ही बघू शकता की इथे ती शक्यता आलेली आहे आणि ती खरी झालेली आहे. त्यानंतर आता परत खाली येते. आता परत खाली येताना जर समजा हा लो जर तुटला तर मग काय होणार, हा हाय ब्रेक व्हायला परत जाणार नाही. पण समजा हा लो न तुटता उद्या जर ओपन झालं आणि वर जायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, हा जो हाय आहे आणि हा जो लो आहे याच्या 50%च्या जर वर गेलं आणि टिकलं तर मग काय होऊ शकतं, आपल्याला इथून हा हाय सुद्धा एकदा ब्रेक होऊ शकतो. अशी परिस्थिती आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. आता सध्या जर तुम्ही बघितलं तर आपल्याला काय चित्र दिसतंय, अशा पद्धतीनं आपल्याला इथे एक ट्रेंड लाईन येऊ शकते, बरोबर. ही ट्रेंड लाईन जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली मग आपल्याला खाली आणखीन किमती येऊ शकतात. अशा प्रकारचं सध्या आपल्याला विश्लेषण दिसतंय. आता आपण उद्यासाठीचं विश्लेषण करूया. उद्यासाठी 48,250 ही इम्पॉर्टंट लेवल वरच्या बाजूला आहे, 47,975 ही इम्पॉर्टंट लेवल खालच्या बाजूला आहे. दोघांमध्ये 250 पेक्षा थोडा जास्त डिफरन्स असल्यामुळे 48,115च्या आसपास आपण सेंटर लाईन काढली आहे. आता सेम आहे विश्लेषण, जर ह्या एरियात ओपन झालं, खाली जायला लागलं, 47,975च्या खाली टिकलं, बेसिकली 48,000च्या खाली जर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, खाली जात असताना 47,875, 47,775, 47,675 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. इथे ओपन झालं, वर जायला लागलं तर हा एरिया जो आहे 48,000 ते 48,250 हा आता रेझिस्टन्स एरिया आहे. तर त्यामुळे इथे जर ओपन झालं आणि वर जायला लागलं तर इथून पुन्हा खाली येण्याची शक्यता असते. आणि अशा वेळेला काय होऊ शकतं, मगाशी सांगितलेला जो नियम आहे तो जर लक्षात ठेवलात तर हाय ब्रेक होतोय का, लो ब्रेक होतोय का, 50% लेवल काय आहे, हे आपण मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये इथे सुद्धा सांगितलेलं आहे. प्रीमियम ग्रुपवर उदाहरणासकट सांगितलंय, इथे सुद्धा मी तुम्हाला उदाहरणासकट ही गोष्ट सांगितलेली आहे. तर त्यानुसार तुम्हाला मग खालच्या बाजूला टार्गेट किती ठेवायचं, वरच्या बाजूला टार्गेट किती ठेवायचं याचे अंदाज येऊ शकतील. तर त्या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जर समजा गॅप अप ओपन झालं, 48,000च्या वरच ओपन झालं, 48,000च्या वरच टिकायला लागलं आणि 48,250 ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग काय होऊ शकतं, 48,350, 48,450 आणि 48,550 या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर उद्या रिकव्हरी आली तर ती बँक निफ्टीमध्ये चांगल्या पद्धतीने येऊ शकते, मंदी आली तर ती निफ्टीमध्ये येऊ शकते, कारण निफ्टी ऑलरेडी वीक आहे, बँक निफ्टी ऑलरेडी थोडासा स्ट्रॉंग आहे निफ्टीच्या तुलनेत, ओव्हरऑल नाही आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि पटापट स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, तर जे स्टॉक आपण ह्या आठवड्यासाठी सांगितलेत, बऱ्याच जणांनी हा व्हिडिओ बघितलेला नाही. मी मुद्दाम काय केलं होतं, स्टॉकसाठी एक स्वतंत्र व्हिडिओ केला होता. तुम्ही जर बघितला असेल तर नक्की कमेंट करा. आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट इथे स्टॉकमध्ये बघायला मिळालेले आहेत. पहिला स्टॉक आपण घेतला होता Havells India limited. Havells India लिमिटेडमध्ये मी ज्या पद्धतीनं विश्लेषण केलं होतं, तुम्हाला सांगताना सांगितलं होतं की आता हे पहिलं टार्गेट आपल्याला येणार आहे आणि बरोबर तिथपर्यंत आल्यानंतर त्याच्या खाली गेलं होतं, पण तिथे आल्यानंतर तिथपर्यंत पुन्हा रिकव्हरी झाली आहे. उद्या जर पुन्हा आणखीन खाली जात असेल तर मग आपल्याला हा लो सुद्धा ब्रेक होऊ शकतो आणि आणखीन खालचं टार्गेट आपल्याला बघायला येऊ शकतो. ओरिजिनल व्हिडिओमध्ये खालची टार्गेट सुद्धा मी सांगितलेली आहेत. आता त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया, जो आहे Glenmark pharmaceuticals limited. Glenmark pharmaceuticals लिमिटेडमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आता ज्या पद्धतीनं सेलिंग होतंय त्यानंतर आपल्याला साधारणपणे हा लो जर ब्रेक झाला तर आणखीन सेलिंग होऊ शकतं. त्या पद्धतीनं अतिशय चांगलं 3-3.5% सेलिंग आपल्याला इथे किंमत खाली जाताना बघायला मिळाली. शॉर्टचा ट्रेड जर आपल्याला इथे घेतला असता तर अतिशय चांगला ट्रेड आपल्याला इथे दिवसभरासाठी मिळाला असता. तर हे झालं ग्लेनमार्कसाठी. याच्यामध्ये आणखीन सुद्धा जर खाली जायला लागला तर हा स्टॉक आणखीन खाली जाऊ शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. इथे मागे जाऊन बघितलं तर साधारणपणे हा जो लो बनलेला होता तर ह्या लो पर्यंत म्हणजे 1330 रुपयापर्यंत हळूहळू हा स्टॉक येताना बघायला मिळू शकतो. अर्थात हे खूप लांबचं टार्गेट आहे. आपण जर हा स्टॉक 1400 रुपयाच्या आसपास आहे तर आपण 1% 1.5% अशीच टार्गेट ठेवू शकतो दिवसाला. याच्यापेक्षा मोठं टार्गेट क्वचित येतं आणि त्या पद्धतीनं आपण खालच्या बाजूला विचार करू शकतो. त्यानंतर पुढचा जो स्टॉक आहे REC limited. REC लिमिटेडमध्ये सुद्धा सांगितलं होतं की जर हा लो ब्रेक झाला, म्हणजे REC लिमिटेडमध्ये आपण हा लो बघितलेला होता, हा लो जर ब्रेक झाला तर एक चांगलं सेलिंग बघायला मिळू शकतं. इथे आपल्याला जर बघितलं तर एक प्रॉपर पद्धतीनं एन पॅटर्न बनलेला आहे. हा एन आहे, एन पॅटर्नचा ब्रेकआउट नंतर एक चांगलं सेलिंग आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आता हळूहळू हा REC मध्ये सुद्धा जर हे सेलिंग कंटिन्यू होत राहिलं, लो तुटत राहिला, हाय ब्रेक झाला नाही तर सेलिंग कंटिन्यू होत राहणार आणि आपल्याला खालची खालची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर हा झाला तिसरा स्टॉक. चौथा स्टॉक आपण एक्साइड इंडस्ट्रीज लिमिटेड हा बघितला होता. इथे सुद्धा मी तुम्हाला हा स्टॉक ब्रेकआउटसाठी सांगितलेला होता. हा लो ब्रेक झाल्यानंतर एक मोठं सेलिंग होऊ शकतं असं सांगितलं होतं आणि ते सेलिंग आपल्याला आज बघायला मिळालंय. म्हणजे बऱ्याचशा स्टॉकने आपल्याला आतापर्यंत सांगितलेल्या चारही स्टॉकने आपल्याला खूप चांगली टार्गेट दिलेली आहेत. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे अपोलो टायर्स. अपोलो टायर्समध्ये फक्त काय झालंय की सेलिंग झालं, एक चांगलं टार्गेट आलं, पण थोडंसं रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली. आता उद्या जर कंटिन्यू झाला, बरं रिकव्हरी येताना आदल्या दिवशीचा जो लो आहे त्याच्या वर सुद्धा गेला नाहीये, तर त्यामुळे उद्या काय होऊ शकतं, थोडंसं गॅप डाऊन ओपन होऊन पुन्हा खाली जाण्याची शक्यता आहे. तर अपोलो टायर्स लिमिटेड या स्टॉकमध्ये आणखीन मंदी होऊ शकते. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघितला होता, तो होता Godrej properties limited. Godrej properties लिमिटेडमध्ये ऑलरेडी एक ब्रेकआउट आलेला होता, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. हा ब्रेकआउट ऑलरेडी आलेला होता, त्यामुळे जर हा लो ब्रेक झाला तर आणखीन सेलिंग होऊ शकतं. त्या पद्धतीनं झालेलं सेलिंग आपण बघू शकतो. त्यानंतर पुढचा स्टॉक होता, हा स्टॉक आपल्याला मेक ऑर ब्रेक लेवलसाठी दाखवला होता. याच्यामध्ये मी तुम्हाला हे दाखवलं होतं की कशा प्रकारे आपल्याला ह्या स्टॉकमध्ये इथे एक हाय बनलेला होता. जर हा हाय ब्रेक झाला असता तर आपल्याला एक मोठी तेजी बघायला मिळाली असती, तर ब्रेकआउट बघायला मिळाला असता. तो नाही झाला, आपण खालच्या दिशेने आलो. आता काय झालंय, ब्रेकआउट फेल्युअरमुळे एक चांगला ह्याच्यामध्ये ट्रेड तयार झालाय. आता आजचा हा लो आहे, हा जर उद्या ब्रेक झाला तर ह्याच्यामध्ये आणखीन सेलिंग होऊ शकतं आणि हा स्टॉक पुन्हा एकदा 300च्या दिशेने येताना आपल्याला दिसू शकतो. म्हणजे इथे मेक ऑर ब्रेक होतं, ब्रेकआउट आला टिकला तर चांगलं वरच्या दिशेनं तेजी होईल, ब्रेकआउट फेल झाला तर खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे जो आहे टोरंट पॉवर लिमिटेड. तर टोरंट पॉवर लिमिटेडमध्ये सुद्धा आपण ह्याच पद्धतीनं विश्लेषण केलेलं होतं. आज थोडंसं इंटरनेट अनस्टेबल आहे, तर त्यामुळे तुम्ही तो टोरंट पॉवर ओके ओपन झालाय. टोरंट पॉवरमध्ये सुद्धा आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसत होता. जर हा डब्ल्यू पॅटर्न बनला तर आपण काय सांगितलं होतं, येणाऱ्या काळात आणखीन तेजी होऊ शकते. साधारण 1525च्या आसपास ही लेवल आहे. जर इथनं ब्रेकआउट दिलं तर ह्याच्यामध्ये आणखीन तेजी आपल्याला होऊ शकते. प्रत्यक्षात काय झालंय, प्रत्यक्षात इथे एक इनसाइड कॅन्डल बनलेली आपल्याला दिसतेय. आता वरच्या बाजूनं आजचा जो हाय आहे हा उद्या ब्रेक झाला तर मग हळूहळू 1525च्या दिशेनं वाटचाल होताना आपल्याला दिसू शकते. मात्र आजचा जर लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, मग हळूहळू हा लो आपल्याला हे टार्गेट मिळू शकतं आणि तेही ब्रेक झालं तर साधारणपणे 1300 रुपयाच्या आसपास असणारं हे टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर ह्याच्यामध्ये सुद्धा मेक ऑर ब्रेक अशा दोन्ही पद्धतीनं ह्याच्यामध्ये ट्रेडची संधी येणाऱ्या काळात बघायला मिळू शकते. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं?
हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक छोटीशी कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर एखादी छोटीशी का होईना कमेंट अवश्य करा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेअर आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.